नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुधारित शेती तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, पेरणी झाल्यानंतर 12 ते 13 दिवसानंतर किंवा 15 दिवसानंतर आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांना तणनाशकमुळे भरपूर असे इफेक्ट होतात पिकावर. तणनाशक मारलेले असेल आणि आता आपल्याला जर बघितलं असेल पीक जर तुमचं 21 दिवसाच्या नंतर जर असेल तर शेतकरी मित्रांनो आपण सोयाबीन पिकाला, तूर, मूग, उडीद पिकाला पहिली फवारणी कुठली गेली पाहिजे याविषयी मी सविस्तर माहिती देणार आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मागील आपलं जर आपण आपल्या चॅनलचे व्हिडिओ बघितले तर भरपूर असे व्हिडिओ आहेत. एकंदरीत शेतकऱ्यांना तणनाशक कुठले वापरले पाहिजे, कुठले बुरशीनाशक वापरले पाहिजे, कुठले खत वापरले पाहिजेत किंवा आपण पेरणी पद्धत कुठली अवलंबली पाहिजे, कुठले खतांचं नियोजन योग्य केलं पाहिजे, पाण्याचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, सोयाबीन असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद, इतर आपले खरीप पिकातले पिकं असतील, बाकी ही आपली केळी असेल, बाकी इतरही पिकांची आपण माहिती देतो, ऊस पिकं असेल. त्याआधी जे शेतकरी आपले नवीन बघत आहेत त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट द्या, तुमचा अनुभव सांगा. हे तुमचं चॅनल आहे, सुधारित शेती तंत्रज्ञान हे चॅनल एकंदरीत आपल्या सर्व शेतकऱ्यांचं आहे. आता हे आपल्याकडे शेतकरी आहेत, आपण ह्या अनुभवी शेतकऱ्यांचं मार्गदर्शन तुम्हाला या चॅनलमध्ये नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमचे कमेंट द्या आणि तुम्हाला जे माहिती पाहिजे असेल ते अगदी मोफत तुम्हाला आपण चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत. त्याआधी तुम्ही सगळ्या शेतकऱ्या मित्रांनी, जे नवीन शेतकरी बघत असतील, जे जुने बघत असतील त्यांचा धन्यवाद, जे नवीन बघत असतील त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली कमेंट नक्की द्या. शेतकरी मित्रांनो, आपण आज बघत असाल की आपल्याला एकरी जास्त उत्पादन सोयाबीन, तूर, मूग, उडीद पिकाचं घ्यायची इच्छा असते, परंतु आपलं सगळ्यात महत्त्वाचं नियोजन महत्त्वाचं असणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कुठल्याही पिकाचं उत्पादन चांगलं काढण्याचं असेल तर सगळ्यात महत्त्वाच्या तीन सूत्र असतात. तीन सूत्र म्हणजे कोणची? पेरणी व्यवस्थित होणं गरजेचं आहे तुमची, दुसरं म्हणजे तुमचं पाण्याचं व्यवस्थापन व्यवस्थित होणं गरजेचं आहे, तिसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फवारणी व्यवस्थापन व्यवस्थित होणं. ही जर तीन गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित केल्या तर 100% तुम्हाला एकरी एखाद्या पिकाचं चांगलं उत्पादन मिळतं, कुठल्याही पिकाचं तुमचं. आता जर बघितलं असेल सोयाबीनला जर पहिली फवारणी तुम्ही जर 21 दिवसानंतर घेतली आणि दुसऱ्या कमीत कमी आपण जर बघितलं असेल तर दोन फवारणीमध्ये आपण सोयाबीन, तूर, मूग, उडीद या पिकाचं एकरी जास्त उत्पादन घेऊ शकता. परंतु शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आता पहिली फवारणी कुठली गेली पाहिजे? आपण सगळेजण फवारणी करत असतात. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, सुरुवातीला जर बघितलं सोयाबीन, तूर, मूग, उडीद या पिकावर सगळ्यात जास्त अटॅक असतो तो रसशोषक किडीचा. आता रसशोषक किडी कुठल्या कुठल्या असतात तुमच्या लक्षात घ्या, सगळ्यात मोठा अटॅक जर असेल सोयाबीनमध्ये तर चक्री भुंग्याचा अटॅक जास्त असतो, त्याचाच मावा तुडतुडा असेल, पांढरी माशी असेल किंवा थ्रिप्स असेल, ह्या पिकाचा ह्या किडींचा जास्त प्रादुर्भाव असतो. मग ह्याचं नियंत्रण करणे अत्यंत गरजेचं आहे. आता जर बघितलं सगळ्यात मोठी बुरशीचा अटॅक जर कुठला असेल तर सगळ्यात महत्त्वाचा, आता ज्या शेतकऱ्यांनी बीज प्रक्रिया केली अशा शेतकऱ्यांना कधीच प्रॉब्लेम येत नाही, परंतु ज्या शेतकऱ्यांनी बीज प्रक्रिया केली नाही अशा शेतकऱ्यांना भरपूर असे प्रॉब्लेम येतात. नंतर त्यांना येलो मोजासारखे रोग येतात. परंतु शेतकरी मित्रांनो आता जर सगळ्यात महत्त्वाचं तर मर वगैरे सगळ्यात जास्त काही शेतकऱ्यांना रानात दिसून येते, काही शेतकऱ्यांना मायक्रोन्युट्रिएंट डेफिशियन्सी. आता जर मी इथं बघितलं असेल इथं पाहिजे मर यायचा प्रकार चालू आहे बघा सोया ह्याला आपलं तूर पिकाला. आता लक्षात घ्या, ह्या सर्वांचं नियंत्रण तुम्हाला जर करायचं असेल तर आपल्याला एकत्रित फवारणी घेणं गरजेचं आहे. आपण जर सुरुवातीला भरपूर असे खत वापरतात, 10-26 वापरायचं, DAP वापरायचं, आता हे खत लागू व्हायला वेळ लागत असतो मित्रांनो.
आणि जर तुम्ही पाण्यातून जर तुम्ही फवारणीतून खत दिलं तर लगेच लागू होत असतं पाण्याच्या मार्फत आणि लगेच वाढ होत असते झाडाची आणि लगेच फुटवा काढत असतं. आता लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाची फवारणी पहिल्यांदा करत असताना कुठले घटक वापरले पाहिजे, कीटकनाशक कुठले वापरले, बुरशीनाशक कुठले वापरायचे, खत कोणतं वापरायचे आणि स्टिकर काय वापरायचे, ह्याच्यावर मी तुम्हाला सखोल असं मार्गदर्शन करणार. शेतकरी मित्रांनो, आता पहिल्यांदा फवारणी घेत असताना तुम्ही सगळ्यात लक्षात घ्या, सगळ्यात बेटर आणि चांगला प्रोडक्ट जर तुम्हाला वापरायचा असेल तर वेलेटिन नावाने आहे. ह्याच्यामध्ये इमामॅक्टिन प्लस प्रोपिनोफॉस आहे. एकतर आळीवर कंट्रोल करणार आहे, तुमचा चक्री भुंगा असेल, तुमची कीड कुठलीही असो पूर्ण नियंत्रण करणार आहे. आणि ह्याचं नियंत्रण जर बघितलं तुम्ही तर 25 दिवस आपल्या पिकाला एकंदरीत त्या किडीपासून नियंत्रण करतो. म्हणून तुम्ही सगळ्यांनी वेलेटिन हा प्रोडक्ट वापरायचा आहे. किंवा आपण शेवया म्हणतात, शेवया सुद्धा वापरू शकता तुम्ही. ते फक्त त्याचा कंट्रोल 10 दिवसाच्या आतमध्ये, परंतु ह्याचा कंट्रोल 25 दिवसापर्यंत होऊ शकतो. म्हणजे काय होणार, सोयाबीनला तुम्हाला 2 फवारणीमध्ये तुमचं एकरी चांगलं उत्पादन मिळेल. आता दुसरं लक्षात घ्या, हे कीटकनाशक आहे. आता दुसरं तुम्हाला जर तुम्हाला बुरशीनाशक जर मारायचं असेल तर पोलस्टार नावाने येते. पोलस्टारमध्ये याच्यामध्ये कार्बनडायझेल आहे आणि बाकी म्हणजे आपण साप वगैरे म्हणतो किंवा बायोस्टर म्हणते, असे बुरशीनाशक घ्या. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, सगळ्यांनी सोयाबीन पिकाला बुरशीनाशक 100% वापरायचे. कारण की शेवटला जर बघितलं तुम्ही येलो मोजासारखे किंवा पिवळा रोग आपल्या दिसून येतो, बरोबर आहे का? त्याच्यामुळे आपल्या शेंगाची फुगवण होत नाही आणि फुलधारणा होत नाही किंवा शेंग फुगवण येत नाही, त्याच्यामुळे आपलं भरपूर असं नुकसान होतं. आता हे पोलस्टार वापरा, ह्याचं जर प्रमाण जर तुम्हाला बघितलं असेल, तुम्हाला आता प्रमाण सांगतोय कसं वापरायचं. आता सगळ्यात महत्त्वाचं खत कुठलं घेतं, फवारणीमध्ये खत घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. फवारणीमध्ये खत घेत असताना सगळ्यांनी सगळ्यात सुरुवातीला 12-61 खत घ्यायचं आहे. 12-61 खत तुम्हाला एकरी वापरायचं आहे. एका पंपाला जर बघितलं तर प्रमाण जर 80 ते 100 ग्राम घ्या एका पंपाला 20 लिटरच्या. त्याच्यानंतर तुम्हाला इमामॅक्टिन आणि प्लस प्रोपिन वेलेटिन नावाने येते, 20 ग्राम घ्या, पावडर फॉर्ममध्ये 20 ग्राम घ्या. त्याच्यानंतर पोलस्टार नावाने जे मी तुम्हाला बुरशीनाशक सांगितले हे 20 ग्राम घ्या. हे एकंदरीत एका पंपाला 20 ग्रामच्या 20 लिटरच्या पंपाचं मी तुम्हाला प्रमाण सांगितले. अजून या प्रमाणाविषयी तुम्हाला विचार नक्की कमेंट विचार, आपण ते प्रमाण व्यवस्थित असं डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही नक्की बघा. कुठल्याही स्टिकर, आता स्टिकर म्हणजे स्टिक आपल्याला वाटतं की पावसाळ्यात वापरला पाहिजे, परंतु शेतकरी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा जर रोल असेल स्टिकरचा तर सगळ्यात महत्त्वाचं पानावर औषध सगळीकडे पसरलं जातं किंवा एखादं तुम्ही बुरशीनाशक कीटकनाशक मारलं किंवा खत टाकलाय, पानावर सगळीकडे पसरलं जातं आणि जे पिकाला लागू होतं 100% औषध. म्हणून तुम्ही स्टिकर वापरायचे, स्टिक वापरायचे. याच्यावर युको नावाने भेटते, युगो नावाने भेटते. हे तुम्हाला तिन्ही हे 3-4 घंटे घेऊन एकत्रित फवारणी करायची. ह्यासाठी लक्षात घ्या, फवारणी करत असताना सगळ्यात महत्त्वाची सकाळी 10च्या आधी फवारणी करा तुम्ही. कमीत कमी 2 ते 3 घंटे पाऊस नाही पडला अशा वेळेस फवारणी करा, सगळ्यात महत्त्वाचं. कारण की आपला खर्च वेस्ट जाऊ नये. फवारणी तुम्ही स्टिकर जरी वापरलं आणि जर फास्ट जास्त पाऊस पडलं तर पानावर औषध राहत नाही, वाहून जातं औषध. त्याच्यानंतर दुसरं सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, 5 ते 6 नंतर फवारा, हवाची दिशा शांत असल्यानंतर फवारा आणि दमाने फवारणी करा. जितकी दमाने फवारणी करताल तितकं तुमचं, आता लक्षात घ्या, हे जर फवारणी घेतलं तुम्ही एकरी कमीत कमी नाही म्हणलं 3 ते 4 क्विंटलचा उतार जास्त येईल. तुम्ही जरा ह्याच्यावर कोण प्रॅक्टिकल तुम्हाला बघायचं असेल, एकंदर 2 एकर क्षेत्र असेल तर एका क्षेत्राला मी जे सांगितले ती फवारणी वापरा, दुसऱ्या क्षेत्राला दुसरी फवारणी वापरा. नक्कीच तुम्हाला शेवटी काढल्यानंतर फरक जाणून येईल. आपण सांगत असलेली माहिती चुकीची सांगता का बरोबर सांगता किंवा शेतकऱ्याला किती फायदा होतो.
आता जर तुम्ही आपल्या चॅनलचे जर सगळे व्हिडिओ बघितले तुम्हाला नक्की समजून येईल. गेल्या वर्षी आपण हे चॅनल उभा केलं होतं. भरपूर अशा शेतकऱ्यांना आता जर महाराष्ट्रातले प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्याचे मला फोन येत असतात, कमेंट येत असतात, ते मला माहिती विचारत असतात. तुम्ही आता जर बघितलं तुम्ही ह्या जर ती गोष्टी जर तुम्ही सगळं विचारून जर केल्या नक्की तुमचं शेतकरी मित्रांनो उत्पादन वाढणार आहे. आता जर बघितलं तर एकंदरीत आपल्या सोयाबीन किंवा तूर मागच्या वर्षी तूर मूग उडीदला चांगलं उत्पन्न होतं, भाव चांगला होता, परंतु सोयाबीनला आमच्या शेतकऱ्यांना भाव नव्हता. शेतकरी मित्रांनो उत्पादन खर्च वाचवायचा प्रयत्न करा. जितका जास्त उत्पादन खर्च तुम्ही कमी करताय तितकं तुम्हाला सोयाबीन परवडणार आहे किंवा इतर पीक परवडणार आहे. जर तुमचा खर्च जास्त झाला, आता लक्षात घ्या, खर्च कुठे जास्त होतो तो म्हणजे सगळ्यात जास्त आपलं फवारणीवर खर्च होत असतो, खतावर होत असतो. हा खर्च आपल्याला वाचवायचा आणि आपल्या जमिनीची सुपीकता वाढवायची आणि आपल्याला एकरी जास्त उत्पादन घ्यायचं. शेतकरी मित्रांनो ह्या गोष्टीचा विचार करून आपण शेती करा. शेती करत असताना एक व्यवसाय म्हणून करा. जर तुम्ही असे प्रॅक्टिकली जर शेती करत असाल व्यवसाय म्हणून तर 100% तुम्हाला परवडेल. जर तुम्ही असे करायची म्हणून जर केले तर तुमचा उत्पादन खर्च वाढत आणि तुम्हाला शेती परवडणार नाही. अशा प्रकारे शेतीचं उत्पादन आणि हे करणं गरजेचं आहे. आता ह्या साधारण शेतकऱ्यांनी फवारणी घेतलेली आहे, त्यांनी कशी फवारणी कुठली घेतली, किती घेतलं होतं त्यांचा विचारू आणि त्यांचा एक अनुभव घेऊ. आणि अतिशय चांगला प्लॉट आहे त्यांचा आणि अशा प्रकारे तुम्ही शेती करायचा प्रयत्न करा. मेहनती शेतकरी आहे, तुम्हाला लक्षात घ्या, काही शेतकऱ्यांचं शेतीकडे लक्षच नसतं, उगं करायची म्हणून शेती करतात, त्याची पेरणी पद्धत व्यवस्थित नसते, आंतरपीक व्यवस्थित नसतं. परंतु काही शेतकरी वैयक्तिक लेवलला शेती करत असतात, व्यवसाय म्हणून करतात. आता ह्या साधारण शेतकऱ्या तुम्ही जर बघितलं एकंदरीत येणार उत्पन्न चांगलं असेल, जमिनीची सुपीकता चांगली आहे, एकंदरीत चांगली जमीन आहे, कष्टी करणारे शेतकरी आहेत. बरं काका नमस्कार.
नमस्कार.
आपलं सांगा काय काय फवारणी घेतली होती, काय वाटतं, कसं वाटतं तुम्हाला पिकाबद्दल?
कीटकनाशकची फवारणी घेतली होती एक.
शेवया घेतला तुम्ही आणि दुसरं बुरशीनाशक घेतलं होतं का?
शेवया. बुरशीनाशक नाही.
नाही, बुरशीनाशक 100% घ्यायचं तुम्ही.
टॉनिक टॉनिक घेतलं होतं.
टॉनिक कुठलं घेतलं?
टॉनिक कंपनीचं काय नाव माहीत नाही.
बरं आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, ह्या काकाने नुसती कीटक नाही फवारणी घेत असताना 3 कंटेनची नक्की घ्यायची. एक तर बुरशीनाशकची घ्यायची, दुसरं कीटकनाशक घ्यायचे आणि तिसरं म्हणजे खत. आता ह्याच्यावर सल्ला आपण नंतर त्यांना देणारच होतो. आता हे शेतकरी आपले पहिल्यांदा चालते, पहिल्यांदा आपण त्यांना व्हिडिओमध्ये घेतले, नक्की ते आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांना सल्ला देऊ. त्यांचं एकरी उत्पादन कसं निघतंय हे आपण प्रॅक्टिकल त्यांना दाखवून देऊ. आणि त्यांनी आता आपल्या चॅनलला महत्त्वाचा वेळ दिलेला आहे, त्यांचा एक अनुभव सांगितलेला आहे, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद. धन्यवाद.